श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 2 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. नामात राहणे म्हणजेच मरणातीत होणे.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. नामात राहणे म्हणजेच मरणातीत होणे. मुलगा आजारी पडला तर माणूस देवाला नवस करून त्याला जगवायचा प्रयत्न करू लागतो. जगला तर देवाला अर्पण करीन म्हणतो. अर्पण करणार म्हणजे आपलेपणा सोडणार. मग तो आज मरण पावला तर कुठे बिघडले? मुलगा जगावा असे वाटते ते आमच्या सुखाकरिताच. एक दिवस हा जाणारच हे ज्याला खरे पटले तो नाही देवाजवळ असे मागणार. जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटावे हे मागून घेण्यापेक्षा मरण चुकवावे हे म्हणणे किती वाईट आहे. खरा भक्त तोच की ज्याला संतांजवळ किंवा देवाजवळ काय मागावे हे बरोबर समजते. मरणाला जे कारण झाले ते चुकवावे. मरण येणार हे नक्की ठरलेलेच आहे, मग ते चांगले यावे असे का नाही वाटू? ज्यानंतर पुन्हा जन्म नाही ते चांगले मरण. जो मरतो त्याचा आपण शोक करतो, देव आज लोपला असे म्हणतो ते आपल्या स्वार्थापोटीच. स्वतःला विसरणे, मी कोण हे न जाणणे हे मेल्याप्रमाणेच आहे. याकरिता आलेली संधी वाया जाऊ देऊ नये. बुद्धी जोवर स्थिर आहे तोवर कार्य साधून घ्यावे. आजची बुद्धी उद्याला टिकत नाही असे आपले चालले आहे. संकल्प विकल्पांनी आपण बेजार होतो. तेव्हा ज्या वासनेत आपला जन्म होतो ती वासनाच भगवंताच्या नामाने मारून टाकावी. नामात राहणे म्हणजेच वासना मारणे, म्हणजेच मरणातीत होणे. भगवंताचे होऊन राहणे हाच मरण टाळण्याचा खरा उपाय आहे. काळाचाही जो काळ त्याला ओळखल्यावर मरणाची भीती कसली? ज्ञानी नाही मरण्याची काळजी करत. नुसते जिवंत राहणे हे काही खरे नव्हे. जगणे हे काहीतरी हेतूसाठी, ध्येयासाठी असावे. जगून भगवंताच्या अनुसंधानात राहावे. भाग्याचा दिवस तोच की ज्या दिवशी नामस्मरणामध्ये देहाचा अंत झाला.
वास्तविक आम्ही दररोज जगतो आणि मरतो. एकदा निजला आणि पुन्हा जागा नाही झाला की तेच मरण. झोप हे एक प्रकारचे मरणच आहे. एवढ्याकरिता झोपी जाताना नामस्मरण करीत करीत झोपी जावे, म्हणजे उठतानाही नामस्मरणातच जाग येईल. पण झोपेच्या वेळी नाम येण्यासाठी त्याचा जोरदार अभ्यास करणे जरूर आहे. जागृतीत अभ्यास केला नाही तर झोपेच्या वेळी दुसरेच विचार येतील. नामस्मरण बाजूलाच राहील आणि भलत्याच विचारात पटकन झोप लागून जाईल. सदोदित नामस्मरण केले नाही तर ते अंतःकाळी कसे येईल? अभ्यास अगोदर केला नाही तर परीक्षेच्या वेळी तो कसा येईल? तेव्हा नामस्मरणाच्या अभ्यासाला आजपासूनच सुरुवात करूया. आपुले मरण पाहिले म्या डोळा, म्हणजेच माझ्या देखत वासना संपूर्ण क्षीण झाली हा अनुभव येणे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
इथे महाराज मरणातीत होणं म्हणजे काय याविषयी आपल्याला सांगतायत. महाराज म्हणतात की आपल्याला देह लाभलाय, त्यामुळे अर्थातच हा देह कधी ना कधीतरी नष्ट होणार आणि याचीच आपल्याला सातत्याने भीती वाटत असते आणि म्हणूनच आपण मरणाला खरं तर घाबरत असतो. पण खरं तर नुसतं जगत राहणं, जिवंत राहणं हे काही खरं जगणं होत नाही. या जगण्यासाठी काहीतरी एक हेतू हवा, काहीतरी एक ध्येय हवं, काहीतरी एक साध्य हवं, नाही का? त्यामुळे जगण्याला घाबरण्यापेक्षा जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका व्हावी हाच खरं तर त्यावर उत्तम उपाय आहे. आणि अर्थातच यासाठी मरणाची भीती आपल्यातून पूर्ण जाण्यासाठी एकच हमखास उपाय म्हणजे आपण भगवंताचे होऊन राहणं. आपल्याला मुळातच जन्म वासनेत लाभलेला असतो आणि ती विषय वासना मुळात नष्ट होणे म्हणजेच खरं तर मरणाची भीती नाहीशी होणं. आणि यासाठी सातत्याने नाम घेत राहणं हाच एकमेव उपाय आहे आणि हेच मरणातीत होणं आहे. आणि त्यामुळे आपण पूर्णपणे आपली प्रपंचातली कर्तव्य करावीत, पण आपण पूर्णपणे भगवंताचं होऊन राहावं आणि त्यामुळे आपण सातत्याने नामस्मरण करून आपल्याला मरणाविषयी वाटणारी ही जी भीती आहे ती आपल्यातून संपूर्णपणे घालवू शकतो. महाराज इथे आपल्याला पुढे सांगतायत की आपल्या मरणाच्या वेळी आपल्या मुखी नामस्मरण असावं ही खरं तर सद्भाग्याची गोष्ट आहे. पण असं सद्भाग्य लाभणं तितकंसं सोपं नाही. त्यासाठी अर्थातच त्याचा अभ्यास करणं जरूर आहे. जसं की आपण परीक्षेच्या वेळी जर अभ्यास केलेला असू तरच आपल्याला सगळं नीट आठवू शकेल आणि आपण परीक्षेत ते लिहून उत्तम मार्काने उत्तीर्ण होऊ शकतो. तसंच नामस्मरणाचा आपण आपल्या आयुष्यात सातत्याने अभ्यास करणं जरूर आहे, जेणेकरून आपला अंतःकाळही या नामस्मरणातच जाईल आणि त्यामुळे आपल्या जगण्याचं जे साध्य आहे ते सार्थक होऊ शकेल, आपलं जन्म सार्थक होऊ शकेल. असं हे सद्भाग्य आपल्या गुरूंच्या कृपेने आणि नामस्मरणाने आपल्या साऱ्यांनाच लाभो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स.
श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.